नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे वंचित बॅकफुटवर गेलीय का क्वेश्चन मार्क. आता तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय, वंचित बॅकफुटवर गेलीय का, त्याची कारणं काय आहेत आणि असं म्हणण्यामागं नेमका उद्देश काय. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहेत. तर मित्रांनो, झाले असं की या भारत देशाने लोकशाही स्वीकारली आणि लोकशाही स्वीकारल्यानंतर या लोकशाहीचा उत्सव मग तो ग्रामपंचायतचा असेल, विधान परिषद विधानसभेचा असेल, लोकसभेचा असेल, जिल्हा परिषदेचा असेल, दर पाच वर्षांनी येतो. म्हणजेच काय, तर निवडणुका दर पाच वर्षांनी होतात, लोक त्यांचे प्रतिनिधी निवडतात, याला आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो. असाच हा लोकशाहीचा उत्सव म्हणजेच लोकशाहीच्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका ह्या डिक्लेअर झाल्या आणि त्या पाच ते सहा टप्प्यामध्ये जशा महाराष्ट्रामध्ये झाल्या तशाच सात टप्प्यापर्यंत पूर्ण देशामध्ये झाल्या. आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर या निकाव निवडणुकामध्ये असलेले जे पक्ष आहेत म्हणजे इंडिया आघाडी विरुद्ध एन डी ए किंवा त्याला भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे समविचारी पक्ष आपण म्हणूया. आणि यामध्ये जर बघितलं तर जे काही निवडणूक झाली ह्या निवडणुकामध्ये तीन पक्ष वेगवेगळ्या स्तराने लढले किंवा वेगवेगळ्या आघाड्यावर लढले. त्याच्यामध्ये इंडिया आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी किंवा ज्याला इंडिया आपण म्हणूया, आणि तिसरा जो पक्ष होता तो होता व्ही बी ए किंवा वंचित बहुजन आघाडी. की आजच्या आपल्या बोलण्याचा संदर्भ तो आहे. आणि हे असं का झालं, तर जसं इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यानंतर चार जून दोन हजार चोवीसला या इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर झाला आणि तो रिझल्ट बघितल्यानंतर मी जे आजचं कॅप्शन दिलंय ते कॅप्शन त्यावरून दिलंय. कारण चोवीस मार्च दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडी या पक्षाची स्थापना झाली. या पक्षाचे अध्यक्ष आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर. आणि त्याच वेळेस ज्या लोकसभा लोकसभेच्या इलेक्शन झाल्या त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीने चव्वेचाळीस लाख मतदान घेतलं आणि मताचा टक्का जर बघितला तर सात पॉईंट चौसष्ट पर्सेंट मतदान होतं.
हे जर बघितलं आणि आत्ताच जर मतदान बघितलं तर यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे किंवा मताचं टक्केवारीही घसरलेली आहे आणि मतदानही कमी झालेलं आहे. हे जर बघितलं तर असं लक्षात येतं किंवा जे कॅप्शन मी दिलंय की वंचित बॅकफुटवर गेलीय का, क्वेश्चन मार्क आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय कारण ती जर टक्केवारी किंवा ती जर आकडेवारी बघितली तर नेमकं काय म्हणायचं, याला उत्तर नेमकं काय द्यायचं, हा प्रश्न निर्माण होतोय आणि त्यामुळं मी हे कॅप्शन दिलंय. आणि मित्रांनो, ते पाहायचं जर असेल आपल्याला, ते पाहण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि ते पाहत असताना असं लक्षात येतं की या पाच वर्षामध्ये ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सभा जर बघितल्या तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सभा झाल्या. शिवाजी पार्कवरची सभा त्यांची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, सभेची गर्दी अफाट आहे. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सभा झाल्या त्या त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या सभेला अफाट गर्दी जमते, लोक विचार ऐकायला येतात, पण तीच मोठ लोक मतामध्ये कन्वर्ट झाली नाहीत का? आणि मग ती का झाली नाहीत किंवा त्याची कारणं काय असतील? आणि आत्ताच जो पक्ष नव्यानेच निर्माण झालेल्या पक्षाला जर दोन हजार एकोणीसला चव्वेचाळीस लाख मतदान मिळालं तर मग आत्ता एवढं कमी का मिळालं, हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये जे काही मुद्दे होते, जो सत्ताराडी सत्तारूढ पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी होता, त्याच्यामध्ये त्यांचा कारभार, त्यांची महागाई, नोटबंदी, पेट्रोल डिझेलच्या किमती, ईडी सीबीआय असे विविध मुद्दे होते. त्या मुद्द्यावर इलेक्शन लढल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला जो माणूस काँग्रेसवर नाराज होता, जो माणूस भारतीय जनता पार्टीवर नाराज होता, त्या माणसाने तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं. परंतु तेच आता दोन हजार चोवीसला झालं नाही. याचं कारण असं आहे की या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये जे मुद्दे निर्माण झाले किंवा मुद्दे वापरले गेले हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले तर मुद्दे होतेच पहिलेच, परंतु त्यामध्ये जे काही मुद्दे ऍड झाले तो मुद्दा एक असा होता की भारतीय जनता पार्टीने नारा दिला आप की बार चार सौ पार, आणि आम्ही संविधान बदलण्यासाठी आलोय. आम्हाला जर पूर्ण बहुमत मिळालं तर आम्ही या भारत देशाचं संविधान बदलू, की जे बाबासाहेबांनी या भारत देशाला स्वतंत्र समता आणि बंधुत्वात देणारं, सर्व समाज घटकांना एका बंधनामध्ये बांधणारं, सर्वांना न्याय देणारं, समता देणारं, स्वातंत्र्य देणारं असं संविधान आम्ही बदलणार. आणि हाच प्रचार किंवा हाच मुद्दा या निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये गाजला गेला. जसा तो मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजला तसाच देश पातळीवर सुद्धा गाजला आणि मग चारसो पारचा नारा देणारी माणसं आज बहुमतात तर बहुमत सुद्धा मिळवू शकली नाहीत. त्यांच्या अलायन्स मिळून त्यांचं बहुमत होतंय, परंतु स्वतः भारतीय जनता पार्टीला बहुमत सुद्धा मिळवता आलेलं नाहीये. मित्रांनो, एवढंच काय, परंतु भारतीय जनता पार्टीने दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मुद्दे घेतले होते. राम मंदिराचा मुद्दा घेतला होता, तीनशे सत्तर कलमचा मुद्दा घेतला होता, हिंदू मुस्लिम मुद्दा घेतला होता. परंतु या मुद्द्याला महत्त्व न देता देशातील जी जनता आहे या जनतेनं जो काही संविधान बदलण्याचा मुद्दा आहे या मुद्द्याला जास्त महत्त्व दिलं. आणि ते कसं, तर भारतीय जनता पार्टीला मतदान करणारा एक फिक्स वर्ग आहे, इंडिया अलायन्सला मतदान करणारा एक फिक्स वर्ग आहे, परंतु जो व्हेरिएबल आहे दोघांमध्ये की जो वर्ग ज्या ठिक ज्या बाजूला वळेल तोच माणूस निवडून येतो किंवा तो निवडणूक जिंकतो, असं जे काही फॅक्टर आहे याच्यामध्ये आंबेडकरी विचारधारेचा जो काही वर्ग आहे या देश पातळीवर म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, तो वर्ग ज्या बाजूला वळेल त्या बहुमताकडे तो जातो किंवा सत्ताधारी तो बनतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. कारण दोघांमध्ये जे काही चाळीस चाळीस तीस तीस टक्के मतदान आहे त्याच्यावर जो काही व्हेरिएबल आहे तो म्हणजे आंबेडकरी विचारधारेला मानणारा वर्ग आहे. आणि यामध्ये जो मुद्दा गाजला तो भारतीय जनता पार्टी जर बा-, बाबासाहेबांचं संविधान बदलणार असेल तर काहीही झालं तरी प्रथम जे काही प्रायोरिटी आहे ती भारतीय संविधान बदलणाऱ्या माणसांना थांबवणं, यालाच मतदारांनी प्रायोरिटी दिली किंवा याला प्रथम स्थान दिलं. आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला किंवा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान नाही झाला पाहिजे, तो मेजॉरिटीमध्ये मध्ये नाही आला पाहिजे, यासाठी भरभरून लोकांनी इंडिया आघाडीला मतदान केलं. मग त्यामध्ये काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे. आणि मग यांचं पारडं जड झाल्यामुळं इकडे मात्र भारतीय जनता पार्टीला तेवीस वरून नऊ वर यावं लागलं. तर दोन हजार एकोणीसला जे काही मतदान वंचित बहुजन आघाडीला मिळालं ते मतदान मिळाल्यामुळं काँग्रेसचे दहा खासदार पडले. ते जर बघितलं तर आत्ता वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षांनी म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला सात ठिकाणी बिनशर्त पाठिंबा दिला, सात ठिकाणी. त्यामध्ये दुसरी गोष्ट, शाहू महाराज जे आहेत कोल्हापूरचे यांना सुद्धा पाठिंबा दिला, विशाल पाटील सांगलीचे आहेत अपक्ष त्यांना सुद्धा पाठिंबा दिला. आणि विशाल पाटील काय म्हणतायत ऐका.
खऱ्या अर्थानं निवडणूक लढताना माझ्याही मनात शंका होती. ही लढाई सत्यासाठी आहे, ही लढाई स्वाभिमानासाठी आहे ह्याची मला जाणीव होती. मला लढा देत असताना जसं महाभारतात कृष्णाची गरज होती ताकद द्यायला, ऊर्जा द्यायला. त्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी अर्ज भरायचे तयारीत होतो. अर्ज भरू का नको भरू ह्या विवंचनेत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दोन दिवसांनी पुढे होती. त्यावेळेला एका जाहीर कार्यक्रमात बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की विशाल पाटील निवडणूक लढवत असतील तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहीन. कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचं महत्व न कळलं नसेल, पण साहेब तुम्ही आम्हाला एक ऊर्जा दिली. जसं कृष्णाने कानमंत्र दिला होता, कृष्णाने महाभारतात ताकद दिली होती, त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला, आंबेडकर जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात जात असताना मोठ्या ताकदीनं मी तर जाईल तिथं एक मोठी संख्या माझ्या घोषणा देत होती, मला खांद्यावर उचलत होती. साहेब, आम्ही पण आता कित्येक वर्ष निवडणूक लढवतो. एकोणीसशे नव्याण्णव पासून मी सुद्धा राजकारणात प्रयत्न करत आहे, पण तुमच्या एका वक्तव्यावर एवढ्या सांगली जिल्ह्यात वाऱ्याची लाट तयार होऊ शकते हे मी त्या ठिकाणी बघितलं. माझा पराभव दोन हजार एकोणीसला झाला, त्यावेळी मी सुद्धा कदाचित तुमच्या शक्तीची, ह्या वंचित आघाडीच्या ताकदीची मला कल्पना नव्हती. प्रांजळपणे स्वीकारलं पाहिजे की दोन हजार एकोणीसचा माझा पराभव हा मी तुमच्याकडे आलो नाही म्हणून झाला. आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्या सांगलीत आलेले आहेत.
विशाल पाटलांनी स्पष्ट सांगितलं, बाळासाहेबां दोन हजार एकोणीसला मी पराभूत झालो कारण बाळासाहेबांना भेटलो नव्हतो आणि आता मी भेटलो तर आता मी विजयी आहे. यावरून लक्षात घ्या की बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी पाठिंबा दिलाय, बारामतीचं उदाहरण घेतलं तर बाळासाहेबांनी तिथे उमेदवारच दिलेला नाहीये, सुप्रियाताई त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. परंतु इकडे जर बघितलं तर बाळासाहेबांच्या पक्षाला मात्र मतदान झालेलं नाहीये, परंतु बाळासाहेबांचं जे काही प्रायोरिटी म्हणा आपण त्याला, काही विजन म्हणा की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही झालं तरी चालेल पण भारतीय जनता पार्टीला रोखायचं, बहुमतापासून रोखायचं, ते मात्र सक्सेस झालं. आणि त्यामुळं त्यांच्याकडे जो काही मता मतदार येणार आहे तो पूर्णपणे इंडिया आघाडीकडे शिफ्ट झाला आणि त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीला मतदान कमी झालं. मित्रांनो, एवढंच आहे.
आणि बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा असं सांगितलं होतं की संविधान धोक्यात आहे आणि हा नरेंद्र मोदी जर पुन्हा पंतप्रधान झाला तर संविधान धोक्यातच आहे, म्हणून काहीही झालं तरी चालेल, नरेंद्र मोदीला थांबवायचं असेल तर योग्य वाटेल त्या उमेदवार आला पाहिजे. मग लढले जरी आपण वेगवेगळे लढलो असलो तरी पण मतदार मात्र मताची विभागणी न होता इंडिया आघाडीकडे झाली पाहिजे. आणि मग इकडे जरी मतदान कमी झालं वंचित बहुजन आघाडीला, परंतु त्यांचं जे काही साध्य होतं की नरेंद्र मोदीला नाही मतदान केलं पाहिजे किंवा नरेंद्र मोदीचा भारतीय जनता पार्टी हा रोखावला गेला पाहिजे, थांबवला गेला पाहिजे, ते मात्र सत्य साध्य झालं. आणि भारतीय जनता पार्टीला स्वतः बहुमतात न येता भारतीय जनता पार्टीला रोखवलं. एवढंच काय मित्रांनो, ज्या ठिकाणी राम मंदिर बांधले त्या ठिकाणी सुद्धा अठ्ठेचाळीस हजारांनी भारतीय जनता पार्टीचा माणूस पराभूत झालाय. म्हणजे तो मुद्दा सुद्धा जनतेनं स्वीकारला नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने जे काही रान उठवलं आम्ही संविधान बदलणार, हा मुद्दा प्रखर झाला आणि देशातील जनतेने त्या मुद्द्याला ठोकरलं आणि भारतीय जनता पार्टीला मात्र दूर सारलं, बहुमतापासून थांबवलं. आणि त्यामुळं जी काही आज बघतोय आपण परिस्थिती की वंचित बहुजन आघाडी मग बॅकफुटवर आली का, तर मित्रांनो माझं असं मत आहे, तुमचं काही असेल ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, पण माझं असं मत आहे की अजिबात नाही. आंबेडकरी विचारधारेचा वर्ग या भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, महाराष्ट्रामध्ये पण मोठ्या प्रमाणात आहे, परंतु परिस्थिती ती पाहून किंवा परिस्थितीची जाण ठेवून वंचित बहुजन आघाडीकडे वळणारा सर्व वर्ग हा इंडिया अलायन्सकडे वळाला आणि नरेंद्र मोदीला थांबवणं गरजेचं आहे याला त्यांनी प्रायोरिटी दिली आहे. याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीचा मतदार घटलाय असं होत नाही, तो फक्त शिफ्ट झालाय, कारण या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची परिस्थिती वेगळी होती म्हणून. आणि मित्रांनो, बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलंय ते जरी ऐकलं
सर्व कार्यकर्त्यांनी इलेक्शनच्या दरम्यान फार चांगल्या रीतीने कामकाज केलं. मतदानही आपल्याला असं चांगलं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. लोकांच्या मनामध्ये असणारं वेगळं होतं अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. देशभरातला आणि महाराष्ट्राचा निकाल आपण त्या ठिकाणी पाहिला. चळवळीतली आपण असणारं सगळी माणसं आहोत, तेव्हा चळवळ ही आपलं असणारं ब्रीदवाक्य आहे. चळवळ करता करता इलेक्शन्स येतात, इलेक्शन्स आपण लढतो, काही वेळेस आपण जिंकतो, काही वेळेस आपण असणारा हरतो.
तेव्हा चळवळ ही आपण असताना कायम ठेवली पाहिजे, राहिली पाहिजे. या दृष्टीने आपण असताना सगळ्यांनी प्रयत्न करावे. सगळ्यांनी जसं जय आपण असताना पचवतो तशा रीतीने असताना पराजयसुद्धा पचवण्याची आपली सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी असली पाहिजे.
किंवा ते जर बघितलं तर त्यांचं म्हणणं अगदी योग्यच आहे. आणि बाळासाहेबांनी सांगितले की निवडणुकामध्ये हार जीत असतेच आणि म्हणून बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये काही ज्या काही गोष्टी आहेत की बाळासाहेब सांगतात की ही चळवळ जिवंत ठेवली पाहिजे. जी चळवळ जिवंत ठेवतात ती जिवंत माणसं आहेत, हिची तिची लक्षणं आहेत. आणि मग त्यांच्यासाठी समर्पक असं वाटतंय की लढता लढता हारलो, मला त्याची खंत नाही, माझा लढा वंचितासाठी, माझ्या लढ्याला अंत नाही, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काही संत नाही. बाळासाहेबांची ही चळवळ अशीच अखंड चालत राहणार आहे. हार जीत ही गोष्ट वेगळी आहे, कारण आंबेडकरी विचार जर रुजवायचा असेल, आंबेडकरी विचारधारा जर लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर चळवळ जिवंत राहिली पाहिजे. म्हणून बाळासाहेब हे लढतायत आणि म्हणून त्या लाईन सुद्धा बाळासाहेबाला समर्पक ठरतायत. मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला खरंच वाटतंय की वंचित बहुजन आघाडी बॅकफुटवर गेली? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नेमकं काय? तुमचं मत कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.